सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना कळवण्यात येते, पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी Dhammamay Bharat Mission अंतर्गत जो प्रोजेक्ट सुरू केला आहे, त्या प्रोजेक्टच्या अंतर्गत येथे भिक्खू कुटीचे बांधकाम सुरू झालेले आहे. भिक्खू कुटीचे ही भिंत आता 3 फुटापर्यंत उचलण्यात आलेली आहे. काही दिवसात येथे ही भिक्खू कुटी निर्माण होईल. येथे भिक्षू येऊन राहतील, ध्यान करतील, अभ्यास करतील. अशी ह्या भिक्खू कुटीची इथे <clears throat> बांधकाम सुरू आहे. तरी आपण या कामासाठी दान पाठवून पुण्य अर्जित करावे. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. हा परिसर संघगिरी महाविहार, आडगाव जावळे, ता.पैठण, जि.छ.संभाजीनगर येथील आहे. येथे हा प्रोजेक्ट सुरू होणार आहे.